नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. डॉक्टर राजकुमार कांतीलाल लोढा परिवार गेल्या अनेक वर्षांपासून खंडोबा मंदिर सुखसागर नगरचा वर्धापन दिन सोहळा गेले तीस वर्षांपासून साजरा करत आहे. आज या वर्धापन दिनानिमित्त जागरण गोंधळ, खंडोबाची महापूजा, अभिषेक, तळी भंडार, पालखी सोहळा अशा प्रकारे नियोजन करण्यात आले. वर्धापन दिनानिमित्त विविध उपक्रमांमध्ये हजारो खंडोबा भक्तांनी सहभागी होऊन आनंदानं लाभ घेतला. अंदाजे चार ते पाच हजार भाविक भक्तांनी महाप्रसादाचा देखील लाभ घेतला. पुणे शहरातील आणि बाहेर गावाहून आलेले प्रसिद्ध व्यापारी, नामवंत वकील, डॉक्टर, शेतकरी, कामगार वर्ग तसेच जय मल्हार महिला लेझिम पथक, जय मल्हार महिला भक्ती मंडळ, बँड, हलगी, ढोल ताशा पथक यांनी स्वयंस्फूर्तीनं सहभाग घेतला. या भक्ती सोहळ्यामध्ये लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. महिलांनी जागोजागी रांगोळ्या काढून पालखी सोहळ्याचं स्वागत केलं, तर काहींनी लेझिम खेळत भक्तिभावाने पालखीचं स्वागत केलं. उपस्थित सर्व भक्तांचे जेवणाचे आणि सर्व कार्यक्रमाचे नियोजन महावीर लोढा, रोहित लोढा, हरीश लोढा, सुमित लोढा आणि परिवार तसेच अशोक संचेती, विनय भंडारी आणि त्यांच्या मित्र परिवारांनी केले होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.